नाही आहे. तेव्हा ड्रग्ज घेऊन मी काहीतरी केलं हा आत्मविश्वास नाही. बऱ्याच जणांना तसं वाटत राहतं. म्हणजे माझे काही क्लायंट्स मला आठवतात ना की इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि तो इंटरव्ह्यूला जायची भीती घालवायला प्याला.
हं.
म्हणजे त्याला असं वाटलं की मी जर प्यालो तर मी खटाखट उत्तरं देऊ शकेन, पण तसं घडलं नाही. त्याच्या तोंडाचा वासच आला त्या लोकांना आणि त्यांनी पहिलंच बाहेर काढलं त्याला. म्हणजे हा जो एक वेडेपणा आहे की ते द्रव्य कदाचित मला कॉन्फिडन्स देईल आणि मग मी चांगलं उत्तरं देऊ शकेन आणि सिलेक्ट होईन, नाही, असं नाही होऊन चालणार आहे. त्यासाठी बुद्धीचीच सजगता असावी लागणार आहे आणि ती असण्यासाठी व्यसनमुक्ती असावी लागणार आहे आणि व्यसनमुक्त राहण्यासाठी म्हणून प्रत्यक्ष कृती करावी लागणार आहे.
करेक्ट.
तर असं समीकरण एकदा आपण त्याचं सोडवायला लागलो व्यवस्थित तर तो कॉन्फिडन्स निश्चित परत येतो.
हं.
कारण तो त्याच्यापाशी आहे, नाही अशातली गोष्ट नाही आहे. त्यातला अर्धसत्याचा भाग नक्कीच आहे त्याच्यापाशी, पण मधला काळ जो गेलेला आहे त्यामधनं कृतीपासून तो लांब राहिला आहे, वंचित राहिलेला आहे आणि त्यामुळे आता त्याची सवय मोडलेली आहे, तर ती परत आपल्याला आणता येते.
हं. हं. बरोबर. बरोबर. करेक्ट.
अर्थात आपण तू म्हणली तसं बघ सुरुवातीला बोललेलो होतो की मुळामध्ये व्यसनात सापडणारा माणूस, दोन गोष्टी आहेत.
हं.
व्यसन निर्माण करणारा पदार्थाचा भाग म्हणजे अल्कोहोल किंवा कुठलाही ड्रग असं आपण म्हटलं की जो ॲडिक्टिव्ह सबस्टन्स आहे त्या पदार्थाचं वैशिष्ट्य, आणि दुसऱ्या बाजूला जो तो माणूस सेवन करणार आहे त्या माणसाचं व्यक्तिमत्व.
करेक्ट. हं. हं. हं.
म्हणजे यामध्ये दोन गोष्टी आपल्याला दिसतात की तो पदार्थ आणि पदार्थाचा परिणाम ज्यावरती होतो आहे तो माणूस, तेव्हा त्या माणसाचं व्यक्तिमत्व हे असं काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण आहे की ज्याच्या शरीरात तो पदार्थ गेला असता तो परिणाम करायला लागतो.
हं, हं. राइट.
त्यामुळे तो सर्वांवरच सज एकसारखा परिणाम करतो असं दिसत नाही आपल्याला. मग आता आपण लक्षात असं घ्यायचं की जेव्हा त्या माणसाचं व्यक्तिमत्व काहीतरी असं गडबडीचं आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा अंमली पदार्थ गेल्यावर परिणाम होतो, ते काय बरं व्यक्तिमत्व आहे?
हं.
तर तू आत्ता म्हणलीस तसं की एखादी गोष्ट तो करायला गेला की कुठे थांबायचं हे त्याला कळत नाही.
कळत नाही.
हा त्या व्यक्तिमत्वाचा असलेला महत्त्वाचा काय म्हणू वैशिष्ट्याचा भाग आहे की त्या माणसाला ते कळतच नाही थांबायचं कुठं, आणि तो ते करत राहतो करत राहतो करत राहतो.
बरोबर. हं.
म्हणजे त्याला एका ठिकाणी पूर्णविराम द्यायचा असतो आणि मग पुन्हा कालांतराने एक छोटीशी गॅप घेऊन मध्ये एक जागा सोडून मग पुन्हा ते काम करायचं असतं, वेळ येईल त्यावेळेला.
हं. हं.
हे त्याला समजत नाही. याला आपण दुसरा इंग्ल इंग्रजी शब्द असा वापरतो की तो ऑब्सेसिव्ह होतो.
येस.
तो ऑब्सेसिव्ह होतो म्हणजे एक गोष्ट करायला लागला की तीच करत राहील, तीच करत राहील, तीच करत राहील.
हं. बरोबर.
हे जे त्याचं ऑब्सेसिव्हनेस आहे हेच एक प्रकारे वर्कोलिझमचा भाग आहे.
हं.
म्हणजे ऑब्सेसिव्हनेस वर्कोहोलिझमचा भाग, की तो करत राहिला की त्याला समजत नाही आपण किती वेळ काम करतोय आणि किती वेळ काम करत राहायचं आहे. म्हणून आपल्याला डूज अँड डोंट्समध्ये नियमावली दिलेली असते. आपण प्रोटोकॉल वापरतो की हे इतका तासच, इतका वेळच करायचं आहे, याच्या पलीकडे करायचं नाही, जरी इच्छा असली तरी.